श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आता आजपासून आपला सगळ्यांचा आवडीचा असा सप्ताह काळ चालू झालेला आहे. 20 एप्रिल ते 26 एप्रिल आपल्या घरामध्ये विविध सेवा महाराजांसाठी आपण करणार आहोत. कुणी तारक मंत्राची करणार आहे, कुणी नामस्मरणाची करणार आहे, कुणी स्वामी सारामृताची करणार आहे, कुणी गुरुचरित्र पारायण करणार आहे, सप्तशती गुरुचरित्र पारायण करणार आहे, संक्षिप्त गुरुचरित्र पारायण करणार आहे, किंवा आता मी स्वतः स्वामी लीलामृत आज सकाळी माझं झालेलं आहे. तर आपल्याला या काळामध्ये काय काय गोष्टींचे नियम पाळायचे किंवा काय चुका करायच्या नाहीयेत हेच तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सगळ्यात आधी आपण गुरुचरित्राबद्दल अगदी थोडक्यात बोलूया. व्हिडिओ मोठा करणार नाहीये, थोडक्यात थोडक्यात सांगणार आहे. गुरुचरित्र पारायण करताना सगळ्यात पहिला नियम ब्रह्मचर्य. मांसाहार नाही म्हणजे नाही करायचा, घरामध्ये पण नाहीच शिजला पाहिजे, बाहेरून आणून सुद्धा खाल्लं नाही पाहिजे किंवा घरातल्या कुठल्याही व्यक्तीने बाहेर जाऊन सुद्धा नाही खाल्ले पाहिजे. गुरुचरित्राचे कडकडीत दोन नियम. तिसरा नियम, अंथरुणावर अजिबात झोपायचे नाही, बसायचे नाही, सोफ्यावर सुद्धा बसायचे नाही, चटईवर बसायचे, झोपायचे देखील आपण जिथं पारायण करत आहोत तिथे झोपायचे. चौथा नियम, शक्य असेल तर पाळा की चप्पल वापरू नका, पण आत्ताच्या धकाधकीच्या काळामध्ये ते शक्य नाहीये. त्यानंतरचा नियम, द्विदल धान्य जसं की चवळी, मटकी, तुरीची डाळ या गोष्टी खायच्या नाहीयेत. वांग, कांदा, लसूण या गोष्टी चुकूनही खायच्या नाहीयेत. तर पहिल्या दिवशी जे खाल तेच 7 दिवस खायचे आहे. भाज्यांमध्ये तुम्ही कोणतीही पालेभाजी न लसूण घालता मीठ घालून नुसती करू शकता. आणि त्याचप्रमाणे हे चालतं आपलं दोडका आणि घोसाळी ह्या दोन भाज्या चालतात, दुधी भोपळा सुद्धा चालतो. बाकी कोणत्याही भाज्या सुद्धा खायच्या नाहीयेत. हे सगळे नियम पाळायचे आहेत. गहू खाल्ला तर तांदूळ खायचा नाहीये, तांदूळ खाल्ला तर गहू खायचा नाहीये, ज्वारी खाल्ली तर गहू तांदूळ दोन्ही खायचा नाहीये. हे तुम्ही ठरवायचे की तुम्हाला 7 दिवस काय खायचे आहे. हे झाले गुरुचरित्राचे थोडक्यात सांगण्याचे नियम. डाव्या कुशीवर रात्री झोपायचे आहे आणि गुरुचरित्राचे पारायण करताना चुकूनही एकदाही उठायचे नाहीये. भले काहीही होऊ दे, डोरबेल वाजू दे, काहीही होऊ दे, निगेटिव्हिटी आपल्याला उठवण्याचा प्रयत्न करते. अशा वेळेस डोर सरळ थोडंसं उघडं ठेवा, म्हणजे कुणीही आलं तरी दार न वाजवता तुमच्या ओळखीचे कुणी असेल तर ते आत येऊ शकेल. म्हणूनच गुरुचरित्र पारायणाची वेळ ही खरी तर ब्रह्ममुहूर्तावर आहे, जेव्हा आपल्याला कोणतेही कुणीही डिस्टर्ब करत नाही, ब्रह्ममुहूर्त 4 ते 6 या वेळात आपल्याकडे कुणी येत नाही, आपल्या डोक्यात स्वयंपाकाचे वगैरे विचार नसतात, आपल्याला भूक लागलेली नसते, हे सगळंच म्हणजे जेवणाच्या आधीच गुरुचरित्र पारायण झाले पाहिजे हे लक्षात ठेवा. तुमच्या घरातले इतर लोक कांदा लसूण खाऊ शकतात, फक्त तुम्ही ते खायचं नाहीये आणि तुम्ही जे खाणार आहात तेच महाराजांना दाखवायचं आहे. एकादशी दिवशी शक्यतो मी तुम्हाला सांगते साबुदाणा आणि शेंगदाणे हे टाळायचं आहे, त्याने आपली पित्त प्रकृती वाढते. त्या दिवशी तुम्ही फलाहार आणि दूध प्यायचे आहे, दोन्ही वेळेस फळे आणि दूध हे घ्यायचे आहे. एकादशी जे धरतात त्यांनी, जे धरत नाहीत त्यांनी पुन्हा ज्या भाज्या आहेत त्या आणि जे काही धान्य तुम्ही खाणार आहात ते खाऊ शकता. आता ज्या बाकीच्या सगळ्या सेवा सांगितल्या त्यांच्यासाठीचे नियम सांगते. सगळ्याच सेवांसाठी सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा जो नियम आहे तो म्हणजे मांसाहार करायचा नाही. ब्रह्मचर्याचे पालन जर तुम्ही मूल होण्यासाठी हे करत असाल, गुरुचरित्र सोडून सांगते मी, गुरुचरित्राला नाही, बाकी कोणतेही तुम्ही मूल होण्यासाठी करत असाल तर ब्रह्मचर्याचे पालन नाही केले तरी चालेल, मात्र मग संकल्प करायचा नाही, कारण संकल्पयुक्त सेवा म्हटले की बंधन आली. नुसते मी या 6 दिवसात महाराज ही सेवा करेन, मला बाळ होऊ दे असं जर तुम्ही म्हणून सेवा केली तर तुम्ही ब्रह्मचर्याचे पालन नाही केले तरीही चालेल. बाकी सगळ्या गोष्टींना म्हणजे बाकी सगळ्या सेवेंना अंथरुणावर गादीवर झोपलात तरीही चालेल, काहीही हरकत नाही. बाकी कुठल्याही सेवांना या अटी किंवा नियम नाहीत, मात्र मांसाहार खायचा नाही. कांदा लसूण जमलं तर तुम्ही टाळू शकता, नाही जमलं तर खाऊ सुद्धा शकता. बाकीच्या गोष्टींना नियम नाहीत. त्याचसोबत आता बाकी नियम तुम्हाला सांगते. नियम म्हणजे काही गोष्टी आहेत. आपल्या दारात या कालावधीमध्ये आपल्याकडे कुणी काही मागायला आले, अर्थातच पैसे नाही, पैसे सुद्धा जर 100, 200, 500 असे आपण देऊ शकण्याची रक्कम कुणी मागायला आले तर अवश्य द्यावे. अन्न कुणी मागायला आले तर चुकूनही न जेवता त्यांना पाठवू नये. घरामध्ये अचानक सवाष्णी, म्हातारे किंवा कुणीही अगदी अंगावर ज्यांना थोडेसे कोड असते, कुणी अपंग असते, काही काही व्यक्तींकडे बघून आपल्याला असं म्हणजे मानवी आपलं आयुष्य आहे, काही काही व्यक्तींकडे बघून वाटतं बापरे हे आपल्याकडे कशाला आलं किंवा शी, अशा जेव्हा भावना होतात, या भावना या सेवा गुरुचरित्र वगैरे करताना आल्या नाही पाहिजेत. जे कोणी येईल ते देवासमान, महाराजांसमान आपल्याला मानायचे आहे आणि त्यांना काही ना काही देऊन आनंदी होऊन पाठवायचे आहे. याचा अर्थ घरात चोर शिरला तर तुम्ही येऊन द्यायचं का? नाही. आपल्यालाही माणसांची पारख असते. आलेल्या व्यक्तीला रिक्त हस्ते पाठवू नका, त्यांचा पाहुणचार करा.
सवाष्ण कुणीही घरी आली किंवा अगदी विधवा महिला जरी घरी आली, तिला चहा, पाणी, दूध, हळदी कुंकू हे तुम्ही तिला द्या. असेल तुमच्याकडं गजरा वगैरे ते सुद्धा द्या, ओटी सुद्धा भरू शकता, कारण कोण कोणत्या रूपामध्ये कधी येईल सांगता येत नाही. या 6 दिवसामध्ये घरामध्ये भांडण तंटा चुकूनही होणार नाही, शिवीगाळ होणार नाही, कोणतेही व्यसन होणार नाही, याची काळजी घ्या. आणि हे सगळं पाळत असू शकाल तरच सेवा करा, अन्यथा महाराजांची रोजची सेवा फक्त केली तरीही चालेल. विनाकारण कोणत्याही भक्तींचा अपमान होईल किंवा कोणत्याही भक्तींचा काही आपल्याकडून हे होईल, म्हणजे चुकीचे नियम पाळून कोणत्याही सेवा करू नका. त्यापेक्षा रोजची नित्य सेवा साधे नामस्मरण केले तरीही चालेल. ज्यांना सगळे नियम पाळून सगळं काही शक्य आहे त्यांनी सेवा अवश्य करा, कारण सेवा करणे हे खूप मोठे काम आहे. गुरुचरित्र पारायण करणे हे सुद्धा खूप मोठे काम आहे. मात्र आपली जबाबदारी आहे की गुरुचरित्र नियम ग्रंथाचे नियम हे पाळले गेलेच पाहिजेत, त्याचा अपमान नाही झाला पाहिजे. आपल्या घरातली वास्तू, घर भाड्याचं असो किंवा स्वतःचं असो, वास्तू तथास्तू म्हणते. वास्तूमध्ये किती आनंद ठेवायचा, किती निर्मळ वातावरण ठेवायचे, किती शांत वातावरण ठेवायचे हे आपल्या हातामध्ये आहे. या 7 दिवसामध्ये वासनारहित राहायचंय, म्हणजे कोणत्याही गोष्टीची वासना, व्यसन किंवा खाण्याचं जे इच्छा असतात त्याच्यावर मर्यादा पाळायच्या. कितीही काही झाले तरी 7 दिवस गुरुचरित्र करताना बाकीच्या कुठल्याही बाहेरच्या गोष्टी खायच्या नाहीत. हे सगळं बघून तुम्हाला जर जमत असेल आसन बसायला घ्यायचेच आहे. शेजारी एक आसन ठेवायचं आहे ज्याच्यावर स्वतः दत्त महाराज येऊन बसतात आणि व्यवस्थित सेवा करा. सेवा जितक्या व्यवस्थित कराल तितकाच तुम्हाला त्याचा जास्त फायदा होईल. सेवेमध्ये काही चूक झाली तर आपल्याला महाराज कोणतीही शिक्षा देत नाहीत. मात्र गुरुचरित्र हा पावन ग्रंथ आहे म्हणून त्याच्या मर्यादा पाळणे हे देखील आपले काम आहे. म्हणून जितके जमेल तितके नियम पाळा, जितके जमेल तितके वैराग्याचे जीवन फक्त 6 दिवस जगायचं आहे एवढेच लक्षात ठेवा, बाकी काही नाही. गुरुचरित्र सोडून बाकी सेवांना पाहिजे असे बंधन नाहीत. फक्त जेवढे सांगितले मांसाहार आणि ब्रह्मचर्य या गोष्टी संकल्पयुक्त सेवेमध्ये पाळायच्या आहेत. नुसतं तुम्ही म्हणाल की या 6 दिवसात महाराज माझ्याकडून ही सेवा करून घ्या, कारण सेवा करून घेणारे आपले ब्रह्मांड नायक आहेत. मी सेवा केली, मी गुरुचरित्र पारायण केलं, मी हे केलं, मी ते केलं नाही, हे आपल्याकडून करून घेणारे ते आहेत. त्यांच्या इच्छेशिवाय एक इकडचं भांडं इकडंही होत नाही हे लक्षात ठेवा. त्यामुळे भक्तीचा अवडंबर अजिबात माजवू नका किंवा मी सेवा करते, मी मी मी, आपल्यातला स्वामी म्हणजे काय, स्वतःतला मी घालवणे. त्यामुळे मीपणा सोडा, अहंकार सोडा, दुसऱ्याबद्दल वाईट बोलणे सोडा. एखादा आपल्या पुढं चालला आहे तर त्याला जाऊ दे, त्याच्या मागणं तुम्ही पुढे जावा. अजिबात आपल्याला शर्यत कोणाशीही करायची नाहीये. कुणी पुढं जातंय म्हणून आपल्या मनात जळण्याची भावना ठेवायची नाहीये, कोणाबद्दल वाईट बोलायचं नाहीये. हे महाराजांचे नियम कायमस्वरूपीचे आहेत. माणसातला माणूस शोधा, स्वामी सेवेकरी व्हा, स्वामी सेवेकरी जोडा आणि स्वामी सेवेमध्ये कायम राहा, हीच प्रार्थना करते. सगळ्यांनी गुरुचरित्र जे जे कोणी करत आहात त्यांना माझा सुद्धा नमस्कार. इथूनच मोठ्यांना लहानांना सगळ्यांना नमस्कार. आणि सगळ्यांनी भरभरून छान सेवा करा, महाराजांना अखंड डोळ्यासमोर ठेवा आणि पारायण करा. या 6 दिवसात कुणाशी काही अपशब्द बोलू नका, शिवीगाळ करू नका, काहीही वाईट काम करू नका, जेणेकरून तुमची एवढी सुंदर केलेली सेवा म्हणजे हे होऊन जाईल, काय होऊन जाईल, सेवा ती फळास जाणार नाही, असं काही करू नका. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.